व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील दोन चोरट्यांना मुद्देमालासह पोलिसांनी हेकळवाडी परिसरातून घेतले ताब्यात. सोमवारी 9 सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती. फेसबुकवर ओळख झालेल्या व्यापाऱ्यांची धुळे तालुक्यातील हेंकळवाडी येथे कॉपर वायर विकण्याच्या बहाण्याने बोलावून त्यांना लुटल्याची घटना 2 दिवसापूर्वी उघडकीस आली होती. या संदर्भात धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व धुळे तालुका पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे संयुक्त पथकाने व्यापाऱ्यांकडून सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आरोपितांनी केलेल्या गुन्हे पद्धतीवरून तांत्रिक विश्लेषणानंतर व गोपनीय बातमीदारांनी दिलेल्या बातमीनुसार या प्रकरणी धुळे तालुक्यातील हेकळवाडी गाव परिसरातून दोन आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेतली आहे. या चोरट्यांनी या गुजरातच्या व्यापाऱ्याकडून जवळपास 6,46,900 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिन्यांसह त्यांच्याकडील रोकड व फोनपे व गुगल पे वरून रक्कम लुटली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व तालुका पोलिसांनी अत्यंत सिताफीने या चोरट्यांचा तपास लावला असून त्यांच्या मुसक्या आवळत त्यांच्याकडून 4,15,000 रुपयांचा मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. त्याचबरोबर या लुटीदरम्यान सहभागी असलेल्या आणखी आरोपींचा शोध स्थानिक गुन्हे अन्वेषण व तालुका पोलिसांतर्फे करण्यात येत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
इन्फॉर्मेशन अशी होती की कुणाल मानीलाल पाटील हे स्क्रॅप विक्रेते आहेत गुजरातमधले. त्यांना फेसबुकवर अशी एक बातमी मिळाली की धुळे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी स्क्रॅपचा माल स्वस्तामध्ये मिळत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी इथे कॉन्टॅक्ट केला असता आणि हेळकांडी गाव, धुळे तालुकामध्ये त्यांना संबंधित पार्टीने मुद्दामून टेक्निकली असं नेऊन त्यांच्याकडे सर्व सामान, त्याच्यामध्ये अंगठ्या, सोन्याची माळ, ब्रेसलेट, आयफोन आणि चार फोन असे त्यांच्याकडनं सगळे काढून घेऊन एकूण नऊ आरोपींनी त्याच्यावर दरोडा टाकला. त्या अनुषंगाने आपण 112 देखील याच्यामध्ये कॉल झाला होता. संबंधित तालुका इन्स्पेक्टर आणि PI LCB यांच्या संपूर्ण टीमने अतिशय चांगलं काम करून दोन आरोपींना, कलीम मॅनेजर भोसले, राहणार हेकळवाडी आणि धुळे, आणि रघुवीर कल्पत भोसले याला आपण ताब्यात घेतला असता त्याच्याकडून एकूण चार अंगठ्या, एक सोन्याची माळ, एक सोन्याचा ब्रेसलेट, एक आयफोन आणि चार इतर मोबाईल असा एकूण आपण 4,15,000चा माल त्यांच्याकडनं हस्तगत केलेला आहे. बाकीचे जे आरोपी आहेत त्यांची नावं देखील आता निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.